सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आपण मागच्या व्हिडिओमध्ये माणिकदंड आणि रामसगाव याबद्दल येथील तीर्थस्थानाची माहिती घेतली होती. आता या व्हिडिओमध्ये खणेपुरी, तालुका जिल्हा जालना येथील तीर्थस्थानाची माहिती जाणून घेणार आहोत. खणेपुरी हे गाव जालन्यापासून 12 ते 13 किलोमीटर अंतरावरती आहे. या गावाला जाण्यासाठी खणेपुरी या तीर्थस्थानावर जाण्यासाठी जालन्याहून खरपुडी मार्गे भाटेपुरी, माली पिंपळ, ममदाबाद या रोडनी जाण्यासाठी रस्ता आहे. हा रोड इकडे ममदाबादला जातो आणि हा रोड इकडे जालन्याला जातो. हा जालन्यावरून येतो आणि हा ममदाबादकडे जातो. या रोडवरती जालन्यापासून 15 किलोमीटर, 12 किलोमीटर अंतरावरती हे खणेपुरी गाव आहे. हा गावाच्या बाहेरचा परिसर, हे तीर्थस्थान आश्रम. आता आपण या तीर्थस्थानाकडे चाललेलो आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जालन्याहून कार्तिक शुद्ध तृतीयेला सूर्योदयाच्या वेळेस खणेपुरीला निघाले. लखुदेवबा, नाथोबा, बाईसा ही भक्त मंडळी सोबत होती आणि इथे खणेपूरला सकाळी 10च्या सुमारास पोहोचले असं वर्णन लीळा चरित्रामध्ये आलेलं आहे. हा तीर्थस्थानाचा परिसर आहे. हे बहुचर्चित तीर्थस्थान, 1650 तीर्थस्थान आहेत. 197 गावाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी गेलेले होते आपल्या परिभ्रमणाच्या काळात. त्या 197 गावांपैकी खणेपुरी हे एक गाव आहे. या गावाला खवणापुरी असं पूर्वीच्या काळी उल्लेखल्या जायचं असं हे खवनापुरी येथील हे तीर्थस्थान. या तीर्थस्थानावर मंदिराचा जीर्णोद्धार करीत असताना या तीर्थस्थानाच्या खालील निघालेले हे विशालकाय चरणांकित पाषाण विशेष हा या तीर्थस्थानाचा परिसरातील हा महानुभाव आश्रम. येथे 15 साधक कायमस्वरूपी निवास करतात. या तीर्थस्थानाच्या बाजूला ही विहीर आहे. हा तीर्थस्थानाचा परिसर. येथील ही देवपूजा आश्रमातील. या देवपूजेमध्ये रिद्धपूरचे, माहूरगडचे, डोमेग्रामचे विशेष आहेत. द्वारकेचा सुद्धा हा विशेष आहे. हा आश्रमातील परिसर. येथे पितृदोषनाशक विधी करण्यासाठी जे भाविक येतात ते या ठिकाणी मुक्कामी थांबत असतात. त्यांच्या राहण्याची व्यवस्था.
आपण हे तीर्थस्थान वंदन करण्यासाठी आले असताना या ठिकाणी आपल्याला आरतीचा लाभ झालेला आहे. हे तीर्थस्थान या ठिकाणी भारद्वाज पक्षाला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी वेध दिला होता. मार्गी वेदे भारद्वाज गमन अशी येथील लीळा आहे. अतिशय वेधक अशी ही लीळा आहे. या लीळेचं चिंतन मनाला नामस्मरणात आवडी उत्पन्न करणारे चिंतन आहे. हे येथील नामस्मरणाचं मंदिर आहे. 108 कोटी नामस्मरण पूर्ण महानुभाव पंथामध्ये घडवून आणलं आणि त्यानंतर एक एक दगडाचं दान देऊन या मंदिराची निर्मिती करण्यात आलेली आहे. असे हे तीर्थस्थान आहे. हेमाडपंथी शैलीमध्ये या मंदिराचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. हा परिसर आहे या तीर्थस्थानाच्या बाजूचा. हे तीर्थस्थान नवसाला पावणारं तीर्थस्थान आहे. हे नारळ या ठिकाणी नवसाचे बांधलेले आहेत. भोवताली हिरवेगार वृक्ष चोहो बाजूंनी आणि या वृक्षांनी वेढलेलं हे तीर्थस्थान.
आजूबाजूचा परिसर अत्यंत रमणीय हा परिसर आहे. हे गाव दिसतं. या तीर्थस्थानाच्या दर्शनाने भाविकांचे मनोकामना पूर्ण होतात, मनोरथ पूर्ण होतात, अशी येथील महत्ती आहे. या तीर्थस्थानाची थोडक्यात लीळा अशी आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या ठिकाणी आले. एक बाबळीचं झाड होतं या ठिकाणी. बाबळीच्या झाडाखाली बसले. भक्तिजन गावात भिक्षेला गेले, भिक्षा आणली, झोळी दृष्टीपूत केली आणि भक्तिजन देवाच्या समोर स्थानापन्न झाले. आणि या ठिकाणी श्री चक्रधर प्रभूंनी हा अवघा जणू ठकला ठेला असे, परी याचे ठक फेडिता कवनी नाही, तू का ठकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही, असे निरूपण या ठिकाणी केले. नंतर प्रभूंनी त्या ठिकाणी आरोगणा केली, गुरुळा विडा झाला, भक्तिजनांनी प्रसाद घेतला. भारद्वाज नावाचा एक पक्षी या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींकडे वेधल्या गेला. प्रभूंची मनोहर 32 लक्षणांनी युक्त अशी मूर्ती अवलोकन करीत तो बाबळीच्या झाडावर बसून होता. तो वेधल्या गेलेला होता देवाकडे. आणि नंतर मग श्री चक्रधर प्रभू जेव्हा भाटीपुरीकडे निघाले तेव्हा तो पक्षी देवाच्या सोबत सोबत निघाला. तो पक्षी भक्तिजनांना दाखवून श्री चक्रधर प्रभू म्हणतात की आम्ही अशी वेदशक्ती धारण केलेली आहे. माणसं असो, पशु असो, पक्षी असो, आमचं दर्शन होता क्षणीच ते आमच्याकडे वेधल्या जातात आणि आमच्या सोबत सोबत येऊ लागतात. असा हा पक्षी सुद्धा आमच्याकडे सोबत सोबत येत आहे. आणि मग नंतर श्री चक्रधर प्रभू त्या पक्षाला म्हणतात, महात्मे हो, आता तुम्ही जा. आणि मग तो पक्षी निघून जातो. असं येथील लीळेचं वर्णन आपल्याला लीळा चरित्रामध्ये सापडतं. या तीर्थस्थानाचं एक जागृतपणाची एक स्मृती या ठिकाणी सांगितल्या जाते, ती अशी की या तीर्थस्थानाला बिदरच्या बादशहानी 10-11 एकर जमीन इनाम दिलेली होती. ही इनामाची जमीन येथील एक स्थानीय ब्राह्मण परिवार करीत होता. पुढे चालून त्याच्या वंशजांनी ही जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली. 500 एकर जमिनीचा तो जमीनदार ब्राह्मण, त्याचा पुढचे वंशज या जमिनीची देखभाल करीत, परंतु तीर्थस्थानाची देखभाल करीत नसत. 1947, 45-47च्या दरम्यान थोर अधिकरण सेवलीकर बाबा 700 मंडळीचा मार्ग घेऊन तीर्थस्थान वंदन करण्यासाठी आले. त्यांच्या आश्रमाची देखभाल करणारे जे व्यवस्थापक म्हणून हंसराजदादा शेवलीकर हे मार्गाला उतरण्यासाठी जागा पाहण्यासाठी पुढे इथं खनेपूरला आले. त्यांच्यासोबत तांदळवाडीचे काही यजमान होते आणि स्थानवंदन करायला शेतातून जात असताना त्या जमीनदाराने बाबांना अडवलं, अपशब्दाने बाबांचं मन दुखवलं. शेतातून जाऊ नका, पाऊलवाट निर्माण होते असं बोलून अडवलं. सोबतच्या यजमानांनी त्या जमीनदाराला सांगितलं की हे 700 मंडळीचे गुरु आहेत, तरुण बाल भिक्षुक बाल संन्यासी आहेत, यांच्या सान्निध्यात साधू संत शास्त्राध्ययन करतात, यांना तुम्ही अडवू नका, तुम्हाला पाप लागेल, जाऊ द्या. मग तो जमीनदार ब्राह्मण म्हणाला की एकामागे एक जाऊ नका, पाऊलवाट होईल, पांगून जा. आणि मग बाबा त्याप्रमाणे गेले, स्थानवंदन केलं आणि नामस्मरण करत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. तेव्हा त्या यजमानाला ते पाहून वाईट वाटलं. ते म्हणाले, बाबा काही सेवा असेल तर आम्हाला सांगा. तेव्हा शेवलीकर बाबा म्हणाले की या तीर्थस्थानावर तुम्ही मंदिर बांधा. साधू संतांना भक्तांना इथे यायला अडचणी येतात, शेतकरी बोलतो तरी तुम्ही या तीर्थस्थानावर मंदिर बांधा आणि पंथीय लोकांना इथे येण्या जाण्यासाठी अडचण असेल ती दूर करा, असं बाबांनी त्या यजमानाला सांगितलं. त्यांनी शब्द दिला. नंतर खनेपुरी गावातील ग्रामस्थांना जाऊन बाबा भेटले आणि म्हणाले की आमचे 700 मंडळीचा आश्रम इथे येणार आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला जागा द्या. तेव्हा त्या गावकऱ्यांनी सांगितलं की या तीर्थस्थानाच्या भोवतीची जी जागा आहे त्या जागेवर तुमच्या महानुभाव पंथाचे लोक मार्गमेळे पिढ्यानपिढ्यापासून येतात, तिथं उतरतात, तुम्ही तिथं उतरा. त्यावेळेस शेवलीकर बाबा म्हणाले की आम्हाला त्या जमीनदाराने अडवलेलं आहे, तुम्ही तिथे येऊन आम्हाला त्या जागेची सीमा रूपरेषा दाखवा. त्यावेळेस गावकऱ्यांनी इथे येऊन ती जागा दाखविली आणि त्याच ठिकाणी शेवलीकर बाबांनी नकाशा काढला. तो नकाशा आजचे त्याच गादीवर विद्यमान असलेले तिसऱ्या पिढीतील महंत आचार्य शेवलीकर बाबांजवळ तो नकाशा आजही आहे. तो नकाशा खनेपूरला सुद्धा त्यांनी पाठवून दिलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी 1947, 45, 47 या दरम्यान शेवलीकर बाबांच्या उपस्थितीमध्ये ही घटना घडली. बाबांचं मन दुखवलं, परंतु बाबा ईश्वराचं स्मरण करीत राहिले. आणि नंतर मार्ग आला, मार्ग येऊन निघून गेला आणि त्या जमीनदाराच्या मनामध्ये विचार आला की ग्रामस्थांच्या समोर आता नकाशा काढलेला आहे, आता हे महानुभाव लोक माझी शेतातील जमीन घेतात. आणि मग त्याने एके दिवशी हे तीर्थस्थानच उचलून शेताच्या बाहेर नेऊन टाकायचं ठरवलं. पहाटेला तो नोकरासह आला, परंतु या तीर्थस्थानावरती त्याला 5 फड्याचा नाग, मांडी एवढा नाग दिसला आणि तो घाबरला. लोकांना जमा केलं त्यांनी, लोक आले, परंतु दुसरं कुणालाच तो नाग दिसत नव्हता. फक्त त्या जमीनदार ब्राह्मणालाच हा नाग दिसत होता. नोकरांनी त्याला सांगितलं की तुम्ही हे तीर्थस्थान, श्री चक्रधर स्वामींचं तीर्थस्थानाचा ओटा इथून उचलून शेताच्या बाहेर नेऊन टाकायचं आणि तीर्थस्थान नामशेष करायचं ठरविलं होतं. त्यामुळे श्री चक्रधर स्वामींनी तुम्हाला चमत्कार दाखविला आहे, तुम्ही क्षमा मागा. आणि त्या जमीनदार ब्राह्मणाने क्षमा मागितली आणि तो नाग गुप्त झाला. परंतु तेव्हापासून तो नाग अधूनमधून या क्षेत्रामध्ये अनेक लोकांना दिसलेला होता. 1947 पासून त्या ब्राह्मणाला हा चमत्कार दिसल्यापासून त्याची अधोगती सुरू झाली आणि पाहता पाहता त्याची 500 एकर जमीन गेली. तो वारला, त्याच्यानंतर त्याचा मुलगा वारला, त्याचा नातू 1998 मध्ये या ठिकाणी होता, त्याच्याकडे फक्त 11 एकर जमीन, शेतजमीन शिल्लक राहिली. नंतर ह्या मंदिराची व्यवस्था, मंदिराचं बांधकाम सुरू झालं आणि कोर्टामध्ये प्रकरण गेलं आणि ती 11 एकर जमीन सुद्धा महाराष्ट्र सरकारने इनामाची जमीन म्हणून 11 एकर जमीन इनामाची जमीन म्हणून त्या ठिकाणी आदेश दिलेला आहे. अशा प्रकारे या तीर्थस्थानाची एक स्मृती सांगितल्या जाते. असं हे तीर्थस्थान आहे, खनेपुरीचं तीर्थस्थान. येथे पितृदोष नाशाची सुद्धा परंपरा आहे. ही पितृदोष नाशाची परंपरा या ठिकाणी पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. असं हे तीर्थस्थान या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपल्याला इच्छा झाली तर आपण इथं येऊन दर्शन घेऊ शकता. येथे येण्याचा मार्ग जालना, जालन्याला रेल्वेनं येता येतं, रेल्वे मार्ग आहे. जालन्यावरून बसस्टँडवरून ममदाबाद नावाची गाडी दिवसातून 3 वेळेस जाते. या गाडीनं जालन्यापासून 12 किलोमीटर अंतरावर एक खनेपुरी स्थान आहे. जालना, खरपुडी, खनेपुरी, वडी, ममदाबाद असा हा मार्ग आहे. या मार्गाने ही गाडी, या मार्गाने आपल्याला या ठिकाणी येता येतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.